शेतकरी मित्रांनो, कंटिन्यू पाऊस चालू असल्या कारणाने आपल्याला प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह दोन्ही प्रकारच्या फंगिसाईडची गरज असते. मित्रांनो, हे चांगल्या पद्धतीत फंगिसाईड आपल्याला पाहिजे असते, कारण कंटिन्यू पाऊस चालू असल्या कारणाने डाउनी मिलिडिओ व उशिरा येणारा करपा हा धावत असतो. त्यासाठी आपण आज जाणून घेऊया धानुका कंपनीची किरारी. किरारी हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला घटक हा अमिसल ब्रॉम हा 20% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळतो. व मित्रांनो, याची मोड ऑफ ॲक्शन आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते, म्हणजेच रोग येण्याआधी व रोग आल्यानंतर पण याचा आपण उपयोग करू शकतो. व मित्रांनो, हे औषध मारल्यानंतर आपल्या झाडाची ग्रोथ पण करण्याचे काम हे करत असते. व मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा कमी असल्या कारणाने हे पावसामध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट देते. मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा 1 तासाचा आहे व 1 तासानंतर पाऊस पण आला तर याचे 100% रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व मित्रांनो, हे औषध झाडामध्ये 10 ते 11 दिवस काम करताना आपल्याला दिसते. त्यामुळे झाडामध्ये बुरशीचे प्रमाण हे 10 ते 11 दिवस कमी प्रमाणात होऊन जाते व बुरशीची मर होते. मित्रांनो, हे कोणकोणत्या रोगांवरती चांगल्या पद्धतीत काम करते? द्राक्ष बागेमधील असणारा जो डाउनी मिलिडिओ असतो त्यावरती याचे चांगल्या पद्धतीत रिझल्ट बघावयास मिळतात व उशिरा येणारा जो करपा असतो त्याच्यावरती पण याचे चांगले रिझल्ट बघावयास मिळतात. मित्रांनो, किरारी हे कोणत्या पण स्टेजमध्ये आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, द्राक्ष बागेतील जे फ्लावरिंग स्टेज असते त्यामध्ये पण आपण याचा वापर केला तर फ्लावरिंग स्टेजमध्ये पण याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती चांगल्या पद्धतीत काम करते? टमॅटो, द्राक्ष, मिरची, मित्रांनो जवळपास सर्वच पिकांवरती हे चांगले प्रकारे रिझल्ट देते. याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 100 ml घ्यावे. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये प्राईज आपल्याला 150 mlची 1500 ते 1600 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.